काल दिनांक पाच डिसेंबर रोजी सुनगाव येथील अ, तीन मुली ज्या दहावीमध्ये शिकतात आणि टेक्निकल करता जळगाव जामोदला येतात, त्या संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास आपल्या घरी परत येणं अपेक्षित होतं, पण त्या आल्या नाहीत. तर त्या बेपत्ता झाल्याबद्दल आम्हाला त्यांच्या पालकांकडून माहिती मिळाली. त्यानुसार अ, त्या अल्पवयीन असल्याने नियमानुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे जळगाव जामोद पोलीस स्टेशनला आणि त्यांचा शोध आम्ही तात्काळ सुरू केलेला आहे. आम्ही तांत्रिक विश्लेषण, मोबाईलचं लोकेशन, मोबाईलचे सी डी आर काढलेले आहेत, त्याचप्रमाणे C C T V footage तपासलेले आहेत, काही बँकमध्ये इन्क्वायरी केलेली आहे. या कामी आम्ही स्थानिक police, L C B, Nandura police, Malkapur police यांच्या मदतीने अ, त्यांचा शोध घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. काही ठिकाणी आम्हाला यामध्ये लीड मिळत आहे. त्या अनुषंगाने आम्ही बाहेर जिल्ह्यामध्ये सुद्धा आमची तपास पथकं, जवळजवळ चार ते पाच तपास पथकं आम्ही रवाना केलेली आहेत आणि लवकरच आम्ही त्यांचा शोध घेऊ.